तुम्ही डॉक्टर आहात?
तुम्ही? मी? <laughs> हा, डॉक्टर दिगंबर, M B B S.
हा सिनेमा अत्यंत महत्त्वाचा आहे माझ्यासाठी, कारण खूप अ, प्रामाणिकपणे खूप अ, जीव लावून हा सिनेमा केलेला आहे. एवढा जीव लावला आहे की दोन महिने जिम पण लावली होती. वर्षभराची फी भरून दोन महिने सिनेमाच्या आधी जिमला गेलो आहे. आणि अ, मला असं वाटतं ना, त्याच्यातही त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचा याच्यातला जो विषय आहे तो खूप हिटिंग होता माझ्यासाठी जेव्हा मी हा सिनेमा ऐकला तेव्हा. आणि मलाच हा सिनेमा ऐकवला गेला होता. मग मी तो डिरेक्टरला ऐकवला, मग डिरेक्टरने प्रोड्युसरला ऐकवला. प्रोड्युसरने याच्या आधी डेव्हिड भाई डेव्हिड भाई जे प्रोड्युसर आहेत त्यांनी याच्या आधी दीडशे का दोनशे स्क्रिप्ट ऐकल्या होत्या आणि ते त्याच्यात त्यांनी हा सिनेमा चूज केला. म्हणजे या सिनेमाची ताकद जी आहे, प्रथमेश परब नाही, पृथ्वी परब नाही, या सिनेमाची ताकद जी आहे ती या सिनेमाची स्क्रिप्ट आहे, हे मी ओरडून ओरडून सांगेन. आणि खूप दिवसांनी अशी स्क्रिप्ट माझ्याकडे आली. So thank you so much देवाला म्हणेन मी, आणि रसिकांना विनंती करेन की प्लीज हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघा. तुम्हाला हा सिनेमा कुठेही डिसअपॉइंट करणार नाही. अ, तुम्ही जेव्हा एकदा बघाल तेव्हा तुम्ही खूप लोकांना घेऊन याल की या या परत परत बघा, अशा क्वालिटीचा हा सिनेमा आहे. आणि मला असं वाटतं खूप दिवसांनी मला भरभरून एखाद्या सिनेमाबद्दल बोलताना तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल. सो प्लीज हा सिनेमा मिस करू नका. आणि खूप मेहनत आम्ही सगळ्यांनी केली, म्हणजे सगळेच मेहनत करतात, पण आम्ही स्पेशली चांगल्या डिरेक्शनने मेहनत केली. बऱ्याचदा काय होतं, तुम्ही मेहनत करता पण स्क्रिप्टच तेवढी चांगली नसते, पण याची स्क्रिप्टही चांगली आहे आणि आम्ही मेहनतही खूप चांगली केलेली आहे. सो त्याच्यामुळे जिथे जिथे हा सिनेमा असेल, म्हणजे जास्तीत जास्त थिएटरमध्ये लावायचा हा प्रयत्न करू, पण जिथे जिथे हा सिनेमा असेल, थोडा लांब जरी असेल तरी हा सिनेमा मिस करू नका. हा फॅमिलीसोबत जाऊन सिनेमा बघा. हा विषय जरी सरोगसीचा असला, डिलेव्हरीचा जरी असला तरी हा अख्ख्या फॅमिलीचा विषय आहे आणि यू ए सर्टिफाईड आहे. सो त्याच्यामुळे सगळे जाऊन हा सिनेमा एन्जॉय करू शकतात. मला मला जेव्हा हे ऐकवली ना तेव्हा मला असं वाटतं, मी प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये हे म्हटलंय की अ, एक एक कॅरेक्टर आहे या सिनेमात, जी कॅरेक्टर दुसऱ्या कॅरेक्टरला म्हणते की मी एवढी मोठी व्यक्ती आहे, पण हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला मला मूल नसल्यामुळे मला बोलवत नाहीत बायका. सो मला ती मुवमेंट अशी झाली की अरे यार, एक तर त्या बाईला मूल होत नाहीये, तिच्या घरना किती प्रे प्रेशर असेल, दोन्ही घरना, आईकडना, सासूकडना, सगळीकडना, आणि प्लस समाज म्हणून आपण तिला किती प्रेशराईज करतोय, या कार्यक्रमाला आपण न बोलवता तिचा आनंदच आपण हिरावून घेतोय. जर तिला आई होऊ शकत नाही म्हणजे ती बाईच नाहीये का, असं आपण तिला सांगतोय का? सो हे जे इनडिरेक्ट मेसेज जे या सिनेमातनं ती मला एवढे हिट केले, मला असं वाटलं की हा सिनेमा आपण केलाच पाहिजे. आणि स्पेशली मी का केला पाहिजे, कारण मी टाइमपास केलेला आहे, टकाटक केलेला आहे. सो त्याच्यामुळे त्यात जे विषय होते, त्यात जे महत्त्वाचे विषय जे समाजाला रिलेट केले, हा विषय असा आहे जो प्रत्येकाला रिलेट करेल आणि प्रत्येक फॅमिलीमध्ये, म्हणजे त्यांच्या फॅमिलीमध्ये नसेल तर आजूबाजूला नक्कीच हा प्रॉब्लेम सुरू असेल, कारण एवढं हेक्टिक शेड्यूल सुरू आहे, एवढं प्रेशरचं शे शेड्यूल सुरू आहे. या सोशल मीडियाच्या जगात आपण सोशल मीडिया थ्रू जवळ येतोय पण माणूस म्हणून दूर जातोय का?
सो असे असे इनडिरेक्ट मेसेज या सिनेमातनं लोकांपर्यंत पोहोचणार आहेत. आणि मी का, कारण ही जी यंग पिढी आहे त्यांना हे कळणं फार महत्त्वाचं आहे, कारण अ, ते आता पुढे जाऊन समाज घडवणार आहेत, ते समाजाचा एक भाग होणार आहेत आणि ते घडवणं फार महत्त्वाचं आहे. त्यांना हा मेसेज पोहोचवणं गरज गरजेचं आहे की ठीक आहे, तुमच्या बायकोला मूल होत नाही आहे, ती कन्सीव्ह करू शकत नाही आहे, तर अशी काहीतरी एक प्रोसेस आहे ज्याच्यातनं तुम्ही आई-बाबा होऊ शकता, ते सुख अनुभवू शकता. बा तुमच्या अ, तुमचे जे आई-बाबा आहेत त्यांनासुद्धा हे सुख अनु अनुभव देऊ शकता. सो हे खूप महत्त्वाचं वाटलं मला आणि म्हणून हा सिनेमा, आणि म्हणून अत्यंत काय म्हणूया, जरी सिरियस टॉपिक असला तरी एंटरटेनमेंट पद्धतीने हसवत हसवत लोकांना सांगणं, कारण एखादा सिरियस विषय जर आपण तेच सांगत बसलो दोन तास तर सिनेमागृहात कोणी येणार नाही. सो त्याच्यामुळे एंटरटेनमेंट पद्धतीने सांगणं पण गरजेचं आहे. सो सिनेमा म्हणून आणि सिनेमाची जबाबदारी म्हणून हे दोन्ही विषय या, अ, या सिनेमात खूप चांगल्या प्रकारे हाताळलेले आहेत, म्हणून हा सिनेमा चूज केला आणि I hope की लोकांना तो आवडेल आणि लोकांना आपला वाटेल.
हे असले कुठे डॉक्टर असते काय?
ए, मला ना हॉस्पिटल उघडायचे, मोठी जागा पाहिजे. मी सरळ पाच वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट करायला पण रेडी आहे आणि पन्नास हजार भाडं पण देईन.
किती बोलले रे? पन्नास हजार. हे असलं कसलं हॉस्पिटल टाकते रे? आपल्या गावात धड दुकान पण चालत.
सनी देओलला आम्ही ह्याच सिनेमाचा ट्रेलर दाखवायला गेलो होतो. डिलिव्हरी मुश्ताक खान म्हणजे मोहसिन खानचे जे पप्पा आहेत त्यांनी त्यांच्यासोबत काम केलेलं आहे आणि त्यांनी एक फार छान लाईन म्हटली या सिनेमा बघितल्यानंतर की कॉन्टेंट चालतो, लोकांना कॉन्टेंट बघायचा असतो आणि या सिनेमात कॉन्टेंट आहे. सो त्याच्यामुळे, अ, अ, प्रथमेश परब, पृथ्वी प्रताप, अंकिता लांडगे पाटील हे सगळं विसरून जा, हा सिनेमा चांगला आहे. याचा ट्रेलर जर आता या सगळ्या, अ, मीडियाच्या लोकांनी, सगळ्या आमच्या मित्रांनी बघितलेला आहे, त्यांना तर तुफान आवडलेला आहे. कारण विषय आणि कॉमेडी असं जेव्हा बॅलन्स होतं तेव्हा मराठी प्रेक्षकांना तो आवडतोच आवडतो आणि तो या सिनेमात आहे. मग सनी देओलला म्हणा, अनीस बझमी आता आले होते, त्यांनी पण स्पेशली असं म्हटलं की कॉन्टेंट हा सिनेमाचा खूप महत्त्वाचा आहे, विषय खूप महत्त्वाचा आहे. सो त्याच्यामुळे I hope की जसं तुम्ही आधी पण सिनेमाला प्रेम केलं, विषयाला जेवढा इम्पॉर्टन्स देतो मराठी प्रेक्षक, तर ते या सिनेमात आहे आणि या सिनेमाला पण तेवढंच प्रेम द्याल. यातलं जे हळवेपण आहे भाऊचं, जे एक सिच्युएशनमधनं अडकणं आहे आणि त्या सिच्युएशनमधनं निघणं आहे, त्या हळवेपणातनं उगाचच, अ, म्हणजे काय अग्रेसिव्ह होऊन नाही, तर ते मला त्या भाऊकडनं शिकायला मिळालं, जे मला असं वाटतं की मी माझ्या रिअल लाईफमध्ये पण इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न खूप वर्ष झाले करतोय. मला जमलेलं नाही पण भाऊला जमलेलं आहे. सो आता मी प्रयत्न करेन की ते मला जमेल. मला वाटतं हळवेपणा भाऊचा, भाऊची रावडी, रावडी जी इमेज आहे ती ट्रेलरमधनं तुम्हाला दिसत असेल. पण नऊ फेब्रुवारीला सिनेमा येतोय, सो प्लीज सगळ्यांनी फॅमिलीसोबत हा सिनेमा बघा. या सिनेमाचा ट्रेलर, या सिनेमाची गाणी ही प्रॉमिसिंग आहेत. अ, लोकांनी आता ज्यांनी ज्यांनी हा सिनेमा बघितलेला आहे त्यांना हा सिनेमा आवडलेला आहे.